नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी अन भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, एसटीच्या गाड्या बंद, प्रवाशांची गैरसोय, खाजगी वाहतूकदारांकडून प्रवाशांची लूट हे सातत्यानं घडतंय. आताही गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कामगारांनी आंदोलन केलं, पण काहीशी पगारवाढ पदरात पडल्यानं हे विघ्न तात्पुरतं टळलंय. आता एसटी सुरू झाली आहे, पण पुढं एसटीचं होणार काय? मित्रांनो, एसटीची गाडी नसती ना, तर महाराष्ट्रात ग्रामीण भागातल्या अनेक मुला-मुलींचं शिक्षणच होऊ शकलं नसतं. खेड्यापाड्यात येणाऱ्या एसटीनं तालुका जिल्ह्याच्या रुग्णालयात पोहोचवल्यानं कित्येकांचे जीव वाचलेत. अनेकांचा रोजगार याच एसटीच्या आधारावर सुरू आहे. म्हणूनच एसटीला लोकवाहिनी म्हटलं जातं. अशी ही एसटी कायमची बंद होणार का? शिवाई, अश्वमेध, शिवनेरी अशा थंडा थंडा कुल कुल आणि पोटातलं पाणीही हलू न देणाऱ्या गाड्यांच्या शहरी व्यवस्थेतील ऑनलाईन एसटी आणि खेड्यापाड्यापर्यंत जाणारी लालपरी यात भारत आणि इंडिया असंच अंतर आहे. याच अंतरात दडलेलं एसटीचं गंभीर वास्तव आपण उलगडणार आहोत. त्यातूनच एसटी कायमची बंद होईल का याचंही उत्तर आपल्याला मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दुसऱ्याच वर्षी म्हणजे 1 जून 1948ला सरकारची कंपनी म्हणून पुणे ते नगर अशी एसटीची पहिली निळी गाडी धावली. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ स्थापन झालं. आज 76 वर्षात 15,000हून अधिक गाड्या, 90,000हून अधिक कर्मचारी आणि 570हून अधिक बस स्थानकं असा अवाढव्य कारभार आहे. पण म्हणतात ना, मोठ्या घरचा पोकळवासा, तसंच काहीसं एसटीचं झालंय. या पोकळवाशानं हा डोलारा कधी ढासळेल हे सांगता येत नाही. मित्रांनो, एसटीतल्या कामगार संघटना, त्यातलं राजकारण, राजकारणासाठी होत असलेला त्यांचा वापर या गोष्टी कोणतंही सरकार असताना घडतात. पण नाक दाबलं की तोंड उघडतं या नियमानं संघटना सणावाराला आंदोलन करतात आणि त्यातून कामगारांच्या हाती थोडंफार पडतं, पण एसटीच्या पदरात ठोस असं काहीच मिळत नाही. सणावाराला सुट्टी न घेता 24 तास कधीही प्रवाशांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी सज्ज असलेला एसटीचा कामगार महत्वाचा आहेच, पण सर्वसामान्य माणसांची गरज असलेली एसटी जगली पाहिजे तरच कामगार जगणार आहे.
पण आज एसटीची अवस्था बिकट आहे. तब्बल 9,000 कोटीहून अधिकचा तोटा साचलाय. 2021 मध्ये झालेला 54 दिवसांचा बंद आणि कोरोनामुळे तोट्यात भरच पडली. दररोज सरासरी 65 लाख प्रवासी लाभ घेत असलेल्या या व्यवस्थेचे दोन चेहरे सध्या आहेत. त्यात एक खासगी ठेकेदाराकडून चालवल्या जाणाऱ्या चकचकीत गाड्या एका बाजूला, तर एसटीच्या मालकी असलेल्या गाड्या दुसऱ्या बाजूला आहेत. आजच्या घडीला एसटीच्या मालकीच्या तब्बल 70% गाड्या भंगारात निघाल्या आहेत. तांत्रिकदृष्ट्या त्यांचं आयुष्य संपलं असतानाही त्या रस्त्यावर धावत आहेत. या गाड्या चालवण्याचं दिव्य फक्त एसटीचा चालकच करू शकतो. गाडी कधी रस्त्यात बंद पडेल याचा कधीही भरोसा नाही. ब्रेकडाऊनचे असे प्रकार वाढले आहेत, त्यात प्रवासी भरडला जातो. बरं, गाडीत अमुक एक दोष आहे हे प्रत्येक चालक प्रत्येक फेरी पूर्ण करून आल्यानंतर त्याच्या लॉगशीटवर नोंदवत असतो. त्यानुसार त्याची तातडीनं दुरुस्ती होणं अपेक्षित असतं. पण प्रत्यक्षात गाडी रस्त्यावर बंद पडत नाही तोवर त्याची दुरुस्ती होत नाही, हे वास्तव आहे. दुरुस्ती देखभाल विभागाला पुरेशी माणसं मिळत नाहीत, त्यांना पुरेसं साहित्यही दिलं जात नाही. म्हणजे पहा, इथं प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत काहीही घेणं देणं नसल्याचं दिसतंय. दोन मोठ्या शहरांना जोडणाऱ्या फायद्याच्या मार्गावर खासगी वाहतूकदारांच्या गाड्यांना पाय घड्या असतात, तिथं एसटीच्या स्वतःच्या गाड्यांच्या फेऱ्या कमी केल्या जातात. कर्मचाऱ्यांना वेतन मिळो न मिळो, ठेकेदारांची बिलं मात्र वेळेत काढली जातात, हा आरोपही होतोय. मुळात आर्थिकदृष्ट्या अपंग झालेली एसटी आता कामगारांच्या पगारासाठी पूर्णपणे शासनावर अवलंबून आहे. महिला असोत, ज्येष्ठ नागरिक असोत, इतर 28 प्रकारच्या सवलती एसटी दिल्या जातात. त्या सवलतींचे महिन्याला सुमारे 350 कोटी रुपये महाराष्ट्र शासन एसटीला देतं. याच पैशातून कर्मचाऱ्यांचा पगार निघतोय, पण हक्काची ही रक्कमही वेळेवर दिली जात नाही. गाड्यांच्या बांधणीपासून त्या चालवण्यापर्यंतची एसटीची एक मोठी व्यवस्था आता पोकळ झाली आहे. नागरिकांसाठीच नाही तर भारत पाकिस्तान किंवा भारत चीन युद्धात लष्करासाठी एसटीच्या कार्यशाळांनी भक्कम बस बांधून दिल्या आहेत. दर्जेदार कामाचा हा इतिहास असतानाही खासगी कंपन्यांकडून एसटीची बस तयार केली जाते. मुळातच गेल्या अनेक वर्षात एसटीच्या गाड्या कमी करून ठेकेदारांच्या गाड्या वाढवल्या जात आहेत. एसटी स्थानक आणि आगारांच्या मोक्याच्या जमिनीही खासगीकरणाच्या संकटात आहेत. हे कोणत्याही सरकारमध्ये घडतंय. एसटीच्या सर्वात मोठ्या खर्चापैकी एक डिझेलवर होणारा खर्च असतो. उदाहरण द्यायचं झाल्यास छत्रपती संभाजीनगर ते पुणे या मार्गावर एसटीची गाडी जाऊन परत आली तर 150 लिटर डिझेल लागतं. म्हणजे या फेरीसाठी 14 ते 15 हजारांचं डिझेल लागतं. इलेक्ट्रिक बसमुळे हा खर्च 80 ते 90 टक्क्यांनी कमी होऊ शकतो. पण आता या इलेक्ट्रिक बसही खाजगी ठेकेदारांच्याच असणार आहेत. त्यांच्या चार्जिंग स्टेशनसाठी मात्र कोट्यवधीचा खर्च कोण करणार आहे? शासन करणार आहे. एसटीच्या डिझेलवर लावण्यात येणारा 21 टक्क्यांचा वॅट आणि एसटीला द्याव्या लागणाऱ्या प्रवासी कराचा मुद्दाही महत्वाचा आहे. त्यातल्या सवलतीत वाढ करूनही मोठा दिलासा दिला जाऊ शकतो. एसटीची वाहतूक हा व्यवसाय नाही, ती एक सामाजिक बांधिलकी आहे, याचाच विसर पडलाय. अनेक खासगी उद्योगांना संकटात कोट्यवधींची मदत किंवा माफी केली जाते. निवडणूक लक्षात घेऊन लोकप्रिय योजनांसाठी पैसा खर्च केला जातो, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाची अत्यावश्यक गरज असलेल्या एसटीलाच मारलं जातंय. त्यातून ती एक दिवस कायमची बंद होऊ शकते. त्यामुळं गाव तिथे एसटी आणि प्रवासी सवलतही विसराव्या लागतील, हेच सध्याचं वास्तव आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या अभ्यासपूर्ण स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.